वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीपासून काडीमोड घेतल्यानंतर ते स्वतंत्रपणे आपल्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी मैदानात उतरले आहेत. यवतमाळ येथे आज पत्रकारांशी संवाद साधत असताना त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जोरदार टीका केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला संपवलं आहे. मागच्या सहा महिन्यात सरसंघचालक मोहन भागवत यांचे नाव कोणी वर्तमानपत्रात वाचले का? तसेच मोदींनी भारतीय जनता पक्षालाही संपवले, अशी टीका प्रकाश आंबेडकर यांनी माध्यमांशी बोलताना केली आहे. प्रकाश आंबेडकर पुढे म्हणाले की पंतप्रधान असताना अटल बिहारी वाजपेयी हे देखील स्वतःहून नागपूर येथील संघ कार्यालयात यायचे, पण माझ्या माहितीप्रमाणे मागच्या पाच वर्षात एकही दिवस संघ कार्यालयात आलेले नाहीत. तसेच सरसंघचालक मोहन भागवत यांनी ज्या ज्यावेळेस मोदींकडे भेटीसाठी वेळ मागितला तेव्हा त्यांना वेळही देण्यात आलेला नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संघाला संपवले आणि भाजपलाही संपवले आहे. मात्र निवडणुकांसाठी पक्षाचे चिन्ह लागतं, त्यामुळे निवडणुकीत त्यांचा वापर करतात, असा आरोप प्रकाश आंबेडकर यांनी केला. तसेच यापुढे संघ आणि सनातनवाल्यांनीच निर्णय घेतला पाहिजे. मोदींचे त्यांच्या मानगुटीवर बसलेले हे भूत खाली उतरवले पाहिजे का? हे भूत उतरवण्यासाठी आम्ही तयार आहोत, अशी सुरुवात आम्ही केली आहे. संघाने आम्हाला साथ द्यावी, असे आवाहनही प्रकाश आंबेडकर यांनी केले.